अडीच लाख शिवप्रेमींनी पाहिली ऐतिहासिक वाघनखं. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाच्या चार महिन्यामध्ये राज्यभरातील सुमारे अडीच लाख शिवप्रेमींनी भेट दिली. या शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान वधावेळी वापरलेली ऐतिहासिक वाघनखे, शिवकालीन शस्त्रे आणि अन्य वस्तूंचा इतिहास जाणून घेतला. साताऱ्यातील मार्केट यार्ड येथे एकोणीसशे सहासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाच्या उभारणीचा मुहूर्त झाला आणि एकोणीसशे सत्तर रोजी या संग्रहालयाचे काम पूर्णत्वास आले. परंतु वस्तू संग्रहालयासाठी ही जागा अपुरी पडू लागल्याने बस स्थानकाशेजारी असलेल्या मैदानावर संग्रहालयाची नूतन इमारत उभी राहिली. याच इमारतीतील लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधील ऐतिहासिक वाघनखे पाहण्यासाठी खुली करण्यात आली आहेत. राज्य शासनाने लंडन येथील म्युझियमशी तीन वर्षाचा करार केला असून वाघनखे तीन वर्षे भारतात राहणार आहेत. ही वाघनखे भारतामध्ये दाखल झाल्यानंतर ती सर्वप्रथम स्वराज्याच्या राजधानीचा मान मिळवलेल्या सातारामध्ये आणण्यात आली. एकोणीस जुलै रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन करून संग्रहालयामध्ये शिवप्रेमींसाठी खुले झाले. संग्रहालयामध्ये वाघनखांसह साताऱ्याचे तख्त, स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुबाई यांची नाममुद्रा, भाले, तलवारी, कट्यार, चिलखत, बंदुका, चांदी आणि सोन्याच्या मुद्रा आदी वस्तू पाहण्यासाठी मांडल्या आहेत. शस्त्र प्रदर्शन सुरू झाल्यापासून शालेय विद्यार्थ्यांसह राज्यभरातील नागरिक या संग्रहालयास भेट देत आहेत. गेल्या चार महिन्यात सुमारे अडीच लाख नागरिकांनी संग्रहालयाला भेट दिली असून येथील वाघनखे आणि शस्त्रांचाच इतिहास जाणून घेतला.